अडावद येथे राम नवमी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. पारंपरिक मार्गाने मिरवणुकीने गावात उत्साहाचे वातावरण. 6 एप्रिल अडावद गावात रामनवमीचा पवित्र उत्सव पारंपरिक थाटामाटात, भक्तिभावात आणि उत्साहात सुरुवात असून श्रीराम जन्माच्या निमित्ताने सकाळपासूनच अडावद येथे आनंदाचे वातावरण असून गावात भगवे झेंडे लावण्यात आले असून ठिकठिकाणी रांगोळ्या काढल्या असून कोळीवाडा येथे श्रीरामाची आरती करून पारंपरिक मार्गाने शोभायात्रा मिरवणूकस सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात, भगव्या झेंड्यांनी सजलेल्या मिरवणुकीत ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले, तर काही ठिकाणी पुष्पवृष्टीही करण्यात आली. गावात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अडावद पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.